परिपक्वतेने कामकाज करायचे. इथं अठरा पगड जाती बारा बलुतेदार आहे. जसं त्या सुभेदाराच्या सुनाचं उदाहरण देऊन चालणार नाही तुम्हाला, तुम्हाला हिरकणीचं पण उदाहरण द्यावं लागेल. त्या हिरकणी सुद्धा ह्या तयार झाल्या पाहिजे कठीण प्रसंगीला लढायला. म्हणून मला असं वाटतं की इथं बनलेले सर्व दिग्गज आहे भाऊ, इलेक्शनचं राजकारण नाही खरी, पण ठरवलं तर महानगरपालिका सुद्धा एवढं नाही इथं बसलेलं ठरवलं ती सुद्धा बिनविरोध होईल, एवढी धमक या लोकांमध्ये आहे. शिवजयंतीचा हा आमच्या राजांचा महोत्सव आहे आणि त्यासाठी सर्वांनी अशा गुन्हेगोविंदाने एकत्र राहिलं पाहिजे. शिवजयंती हा संपन्न करण्यासाठी ज्या पद्धतीने आपल्याला जी जी अपेक्षा आहे, ज्या ज्या पद्धतीने आपला जयंती महोत्सव, काही ते कोणीतरी म्हटलं की एक शिवजयंती, तसं नाही, समिती म्हणून एक आहे. कारण छत्रपती शिवराय हा घराघरात इंगळे पाटील पोहोचलेला आहे, त्यामुळे घराघरात जयंती होणार आहे असं नाही काही. शिवजयंती घराघरात होईल, चौका चौकात होईल, मोहल्ल्या मोहल्ल्यात होईल, झालीच पाहिजे. परंतु हा सामुदायिक सार्वजनिक जयंती महोत्सव फक्त एक आणि एकच छत्रपती राजांच्या नावाने व्हावा आणि तेही जाणता राजावर व्हावा, ही पहिल्यापासून अपेक्षा होती. आणि ती अपेक्षा शेळके पाटील आपण सर्व वकील आणि इंजिनियर म्हणून मी तिची कधी बढाई करणार नाही. पण महानगरपालिकेने तुम्ही बघितलं की तुमचा सर्वांचा आदर्श करून, तुमचा सन्मान करून ज्या पद्धतीने ते कामकाज करते, ह्याच पद्धतीनं कोणी म्हटलं की जीवन राहते गरीब लेकरू, अरे पण ते त्याचं पाणी कुठलं आहे त्याला विचारा ना, ते पाणी पाणी कुठलं आहे तुम्हाला, कुठलं पाणी भाऊ तुम्हाला साहेब? पाणी दिवंगत जो योग्य वाटत नाही, परंतु त्याचा आत्मा सुद्धा या शिवजयंतीकडे बघत असेल की तुम्ही मी केलेलं काम सुद्धा त्याला पण आपण स्मरण केलं पाहिजे. त्यांनी पण जरी एकमेव व्यक्ती जरी आपल्यात नसला पण त्याचं आपण स्मरण केलं पाहिजे. त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं जयंती महोत्सवाला हातभार लावलाय. तुम्ही सर्व तन मन धनापासून ह्या शिवजयंतीच्या महोत्सवामध्ये त्या राजाने, म्हणजे त्याच्यात एक जात नव्हती, म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक, शिलेदार किल्लेदार जावळे मावळे असे एकत्र राहत होते. म्हणजे जीवा महालापासून तर मदारी मेहतरपर्यंत मी मुद्दाम नाव सांगितलंय का, तर अठरा पगड जातीचे लोक ह्या शिवराज्याच्या स्वराज्यामध्ये स्थापन झाले होते. आणि हिरकणीचा मुद्दाम यासाठी देतो, तेच तेच उदाहरण लोक देतात. अशीच आमची माता सुंदर असते रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. हे हे उदाहरण देण्यापेक्षा हिरकणीचं उदाहरण मला इथं देणं योग्य वाटतं, कारण माझ्या या हिरकणीने सुद्धा गेल्या सात आठ वर्षाच्या कालावधी सुद्धा चांगलं कामकाज करेल. दीक्षा आणि माझा जिद्दीचा रायते, हे रायते परिवार तसं आखणे असं समजू नये. हे फक्त कोणीतरी निमित्त मात्र असावं, कोणीतरी म्होरक्या असावा, कोणीतरी चालक असावं, कोणीतरी वाहक असावं, म्हणून ही शिवजयंती आपण, मी सुद्धा याचा एक कार्यकर्ता आहे, मी याचा सहभाग आहे. यांची ताकद कशी वाढेल, यांची हिंमत वाढेल कशी, मी फक्त यांची ताकद वाढवावी, हिंमत वाढवावी, बळ वाढवावी आणि प्रेरणा द्यावी म्हणून आलोय. कोणाला आमनं मारायला, कोणाला टोमणं मारायला, मला महानगरपालिका निवडणूक आहे, खासदार होती, आमदार होती, मी सर्वांना माहिती जे जे चमत्कार ते दाखवलेत, परंतु हा इथे चमत्कार दाखवायचा नाही. इथे छत्रपती शिवरायांचे चमत्कार हे जनतेपर्यंत पोहोचवायचे. त्यांनी काय काय चमत्कार केले.
ते तुम्हाला भाषण करायची मला कशी दोन का चारच मिनिटाची वेळ होती, पण खबरदार जर टाच मारून झालं पुढे चिंदड्या उडविन राही राही एवढ्या कुण्या गावचा पाटील आपण कुठे चालेला असे सिवई ओलांडून ती असे लगाम खेचा ह्या घोडीचा राव टांग टाकुनी मला का ओळखले हो तुम्ही, हा मर्द मराठ्याचा बच्चा असे, हे हाडे माझे लेचे पेचे नसे, ह्या नसा नसातून हिम्मत बाजे, ही हिम्मत देण्यासाठी आम्ही आलो. लेकरांना जेव्हा त्या छत्रपतींनाच अडवलं तेव्हा त्यांना नव्हतं माहिती छत्रपती, तसं हे लेकरं वाईट कृत्याला अडवणारच, तो कोणी असेल, अण्णा असेल, नाना असेल, दादा असेल, भाऊ असेल का बॉस असेल, जे चुकीचं वागेल त्याला तुम्ही अडवाच असं मी तुम्हाला विनंती करतो, आग्रह करतो, अडवाच. जो चांगलं काम करील त्याच्या मागे उभं राहा अशी अपेक्षा करतो आणि तुम्ही चांगलं काम करालच याची खात्री बाळगतो. अजूनही वेळ गेली नाही, अजूनही कुठं काही लागत असेल, तिथं जिथं कुठं कमी पडत असेल तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. कशाला आहे माहिती आहे, माझे नेहमी शब्द पाया पडायला आणि पाय जोडायला, कारण एका एका चुकीनं सांगतो, चुकीनं एका महोत्सवामध्ये गेल्या दोन वर्षाच्या महोत्सवामध्ये चुकीनं आयोजकाच्या मार्फत चुकीचं एक निवेदन करायला आले. माझे दोन शिलेदार प्रामाणिकपणे उठले, नाव सांगतो मी, करण गायकर आणि आपले हे कांडेकरण आणि अजून आपले हे दोघं तिकडे उठले, पण मी त्यांना सांगितलं बसा खाली, कारण त्यांच्या भावना कोणाचं मन दुखवायचं नव्हतं, कोणाशी द्वेष पसरायचं नव्हतं, कळत न कळत एखादा शब्द त्यांच्या हातून गेला असेल त्यांना समजून सांगितलं, माफी मागा आणि त्यांनाच भाषण करायला दिलं. मला नाही भाषण करायचं. याचं कारण असं की आपल्याला आपलेच लोक कळत न कळत, हा बुद्धिपुरस्कार कोणी काय करत असेल तर हरकत नाही, मग त्यांना रोखलंच पाहिजे, पण कळत न कळत एखादी कोणाकडून, आपल्याकडून नाही, हा आयोजकाकडून, संयोजकाकडून, वरतून कोणाचा मान सन्मान राहिला, खुर्ची मागं पुढे गेली, फेटा राहिला, कोणी फेटा, ही त्याच जोरानं करण्यासाठी आपण जिद्दीनं सक्षम व्हा आहात अशी मला खात्री वाटते. आम्ही सुद्धा तन मन धन, man power, muscle power, mind power, money power सहित तुमच्या बरोबर राहू. दहशत बिशत आम्ही तिकडं राजकारण पुढारपण आम्ही त्या एबीबी सर्कल नाही भाऊ तिकडं करतो. SATPUR शहरात सर्व जाती धर्म गावाचं गावपण जपून प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा आपल्याला निर्माण करायचा आहे. तो छत्रपती शिवरायांची जयंती महोत्सव आहे, त्या महोत्सवाचा माध्यम आम्हाला आहे, त्या माध्यमातून आपण एकत्र राहा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. जेव्हा जेव्हा काही अडचण वाटली तर ते नावाला जरी मी भीष्माचार्य तिकडं, परंतु ते तिकडं असेल, मी राजकारणाचा.